सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लिपिक पदभरतीसाठी तब्बल पाच हजार सत्याहत्तर उमेदवारांकडून अर्ज प्राप्त झाले असून आता या उमेदवारांना परीक्षेपूर्व मार्गदर्शनासाठी विनामूल्य प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. इच्छुक उमेदवारांनी दहा ऑक्टोबर पूर्वी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणी करावी असं आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी आज पत्रकार परिषदेत केलं. तसंच जिल्हा बँक भरतीसाठी कोणी पैसे मागत असल्यास त्यावर विश्वास ठेवू नये, आर्थिक व्यवहारातून बँकेत भरती केली जाणार नाही, त्यामुळे उमेदवारांनी आर्थिक आमिषाला बळी पडू नये असं आवाहन करतानाच उमेदवारांची फसवणूक झाल्यास त्याला बँक किंवा संचालक मंडळ जबाबदार राहणार नसल्याचं बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
भरती प्रक्रिया I B S कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. याचा पहिला टप्पा चार तारीख रोजी पूर्ण झालेला आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास पाच हजार सत्याहत्तर उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले आहेत. सुरुवातीलाच बँकेच्या वतीने एक भूमिका आम्ही स्पष्ट केलेली होती की आपल्या जिल्ह्यातल्याच उमेदवारांना या भरती प्रक्रियेमध्ये स्थान मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं आदरणीय राणेसाहेब यांनी त्याच्यासाठी खास करून प्रयत्न केले आणि आज त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसत आहेत. या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या उमेदवारांना I B S सारख्या महत्वाच्या संस्थेच्या माध्यमातून परीक्षा देण्याची क्षमता तयार व्हावी, ते त्या दृष्टिकोनातनं प्रशिक्षित व्हावे आणि तिथलं प्रशिक्षण जर त्यांना योग्य पद्धतीचं प्राप्त झालं तर सिंधुदुर्ग बँकेपुरतं मर्यादित न राहता या देशभरातल्या वेगवेगळ्या बँकांची भरती प्रक्रिया ही I B S कंपनीच्या माध्यमातून होते आणि त्या ठिकाणच्या परीक्षेला सुद्धा सामोरं जाण्यासाठी या उमेदवारांची एक क्षमता तयार होईल आणि त्या दृष्टिकोनातनं जिल्हा बँक म्हणून आमच्या संचालक मंडळामध्ये या संदर्भात चर्चा झाली. आदरणीय पालकमंत्री महोदय या बैठकीसाठी उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये बँकेच्या माध्यमातून या सर्व उमेदवारांना, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे त्या सर्व उमेदवारांना बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रशिक्षण, उत्तम दर्जाचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आणि या पाच हजारही उमेदवारांची प्रशिक्षणासाठीची जी नोंदणी आहे ती नऊ तारीखपर्यंत ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या वेबसाईटच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी आपली प्रशिक्षणासाठी नोंदणी करतील त्यांचे बॅचेस तयार करून या सगळ्या उमेदवारांना दिनांक तेरा ऑक्टोबर पासून या ठिकाणी प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. या ठिकाणी प्रशिक्षण देण्यासाठी उत्तम दर्जाचे प्रशिक्षण देणाऱ्या व्यक्तींची नियुक्ती त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. शरद कृषी भवन असेल, बँकेचं स्वतःचं सभागृह असेल आणि पत्रकार भवन असेल, अशा तिन्ही ठिकाणी या ठिकाणी प्रशिक्षणाचं का काम सुरू होणार आहे. जवळपास संपूर्ण एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम बँकेच्या खर्चातून बँकेच्या माध्यमातून आपण सुरू करतो आहोत. यापुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यातल्या विविध उमेदवारांना ज्यांना ज्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवायचं आहे, ज्यांना ज्यांना बँकिंग सेक्टरमध्ये काम करण्याची इच्छा आहे, अशा सगळ्या प्रकारच्या उमेदवारांना कायमस्वरूपी अशा प्रकारचं प्रशिक्षण केंद्र जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून सुरू करण्याची पहिलं पाऊल या ठिकाणी आज या प्रशिक्षणाच्या निमित्ताने आम्ही सुरू करतो आहोत. जेणेकरून यापुढच्या काळामध्ये सुद्धा या प्रशिक्षणाचं कामकाज आणि प्रशिक्षण केंद्र हे जिल्हा बँकेच्या माध्यमातून कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत की जेणेकरून या जिल्ह्यातल्या अनेक उमेदवारांना बँकिंग क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बँकांमध्ये परीक्षांना सामोरं जाण्यासाठी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच त्यांना प्रशिक्षण मिळावं, त्याच्या माध्यमातून त्यांना त्या प्रश त्या परीक्षांना सामोरं जाण्याची त्यांची क्षमता तयार व्हावी या दृष्टिकोनातून जिल्हा बँकेने हा घेतलेला निर्णय आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्याच तरुण तरुण तरुणींना माझं आवाहन राहील की या सगळ्या प्रशिक्षणाचा लाभ आपण घ्यावा. या पुढच्या काळामध्ये सुद्धा हे प्रशिक्षण कायमस्वरूपी चालवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत, त्याच्यामधला सुद्धा आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपण या देशातल्या बँकिंग सेक्टरमध्ये या जिल्ह्यातले अधिकाधिक उमेदवार हे सातत्याने यापुढच्या काळामध्ये उत्तीर्ण व्हावे या दृष्टिकोनातून बँकेने उचललेलं हे पाऊल आहे. धन्यवाद. सगळ्याची भरती प्रक्रियेची जी फी आहे ती मुळातच इतर सगळ्या कंपन्यांपेक्षा अधिकची आहे, कारण त्यांची भरती प्रक्रिया ही तितक्याच उत्तम दर्जाची असते आणि म्हणून आम्ही त्या फीपेक्षा या सगळ्यामध्ये दर्जा महत्त्वाचा मानलेला आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये थोडी जास्त जरी फी झाली तरी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या दर्जाच्या संस्थेमार्फत ही भरती प्रक्रिया व्हावी असा आमचा प्रयत्न होता, आग्रह होता. आणि म्हणून तर आता आम्ही त्याच्या पलीकडची पावलं उचलतो आहोत की या जिल्ह्यातल्याच उमेदवारांना संधी देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि प्रशिक्षणासाठी तर लाखो रुपये आपण बँकेच्या माध्यमातूनच खर्च करतो आहोत की जेणेकरून या जिल्ह्यातल्याच उमेदवारांना की ज्यांना या हे जर प्रशिक्षण त्यांना घ्यायचं झालं तर पुणा, मुंबई, कोल्हापूर यासारख्या शहरांकडे जावं लागलं असतं, तिथे जाऊन राहावं लागलं असतं, तिथून माहिती घ्यावी लागली असती. परंतु अशा प्रकारचं प्रशिक्षण हे विनामूल्य या ठिकाणी आपण बँकेच्या माध्यमातून देतो, त्याला कुठल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. आणि हा कार्यक्रम या पुढच्या काळामध्ये सातत्याने चालू ठेवण्याचा सुद्धा आमचा एक प्रयत्न आहे, मानस आहे आणि त्याची सुद्धा सुरुवात आपण या निमित्ताने करणार. बँकेचे सर्व संचालक मंडळ, आमचे नेते आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांनी सातत्याने एक भूमिका ठेवलेली आहे की ही भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे झाली पाहिजे. आपण बघत असाल की I B P S सारखी कंपनी या ठिकाणी भरती प्रक्रियेसाठी संचालक मंडळाने निवडली. खरं तर जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याच्याबद्दल सुद्धा एक चांगली मत मत व्यक्त केलं की बाबा आपण इतका चांगला एक निर्णय या सगळ्या भरती प्रक्रियेसाठी घेतला. आणि म्हणून मी पहिल्या दिवशीच्या सुद्धा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्याच या जिल्हावासियांना एक आवाहन केलेलं होतं की आपण कोणाच्याही आमिषाला बळी जाऊ नका. आज जो आपण मुद्दा उपस्थित केला अशा चर्चा आमच्या सुद्धा कानापर्यंत येत आहेत आणि म्हणून आज पुन्हा एकदा मी आपल्या आपल्या माध्यमातून या सर्वांना सांगू इच्छित की कुठल्याही प्रकारे स्वतः चेअरमन असेल किंवा संचालक मंडळ असेल, बँकेचे अधिकारी कर्मचारी असतील, बँकेच्या संबंधित कुठलाही ठेवीदार असेल, अजून कोणी असेल, कोणी नेता असेल किंवा अन्य कोणी असेल, कोणाच्याही माध्यमातून कुठल्याही प्रकारचा वेगळा प्रयत्न या भरती प्रक्रियेमधून निवड करण्यासाठी करू नये. याच्यामध्ये निश्चितपणे आपली फसवणूकच होईल आणि या अशा प्रकारची फसवणूक स्वतःची कुठेही करून घेण्या घेण्याचा प्रयत्न करू नका. ही भरती प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची असेल, त्याच्यामध्ये आपली निवड झाली पाहिजे असेल तर आपण परीक्षेवर लक्ष केंद्रित करा. विद्यार्थी सगळ्याच विद्यार्थ्यांना, सगळ्याच उमेदवारांना माझं आवाहन राहील आणि त्याच्यासाठी त्या परीक्षेला उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला जे उत्तम प्रकारचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे त्याच्यासाठी बँक अधिकचं सहकार्य निश्चितपणे करत आहे.
त्यामुळे तुम्ही इतर कुठलाही प्रयत्न करू नका. ही माझी कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे. अशा प्रकारे कुठेही फसलात, कुठल्याही आर्थिक फसवणुकीला जर आपण सामोरे गेलात तर त्याला बँक, बँकेचं व्यवस्थापन कुठल्याही प्रकारे जबाबदार असणार नाही. हे पुन्हा एकदा मी आवर्जून या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती राहील, कुठल्याही आर्थिक आमिषाला आपण बळी पडू नका. त्याचा परिणाम भरती प्रक्रियेच्या माध्यमातून होणार नाही. त्याच्यातनं तुम्हाला भरती प्रक्रियेतल्या निवड प्रक्रियेत कुठल्याही प्रकारचा प्राधान्यक्रम किंवा त्याचा फायदा होणार नाही, एवढे आवर्जून या निमित्ताने सांगतो. ही भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे त्या ठिकाणी राबवली जाणार आहे.